तर आपण पहिली डोल इकडे बघा, ते आतमध्ये तो डोल बघा आपली पाण्यामध्ये. सर्वजण फुल मजाक मस्ती चालू आहे. बोंबील किती पडतील ते माहित नाही. सकाळी बाबा बाबा, हे काय आहे हे एवढं बोंबील? पहिलेच डोलीचे बोंबील बघा बघा, खजाना खजाना बोंबलांचा. हे काय आहे बाबा बाबा, एका बोंबील आहे बाबा बाबा हे. तर आपण बघा. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललेले आपण डोलीला. डोलीला चालले तर तुम्हाला माहीतच आहे, पण भरपूर दिवसातून चाललेलो आहे. तर बघा, आत्ताच दर्याला भरती लागलेली आहे. तर डायरेक्ट आपण जाऊ घारापुरीला. तर आता होडी येणार, तर होडी आली त्याच्यानंतर आपण जाऊ घारापुरीला. तर नावेवरूनच तुम्हाला जायला रस्ता आहे, एकच रस्ता आहे. आज होडी वरती गेलेली आहे ना, आपण आलेलो आहे खालची जेट्टीला. तर मित्रांनो, आपण समोरून जेटीवरून नाव्याचे निघालेलो आहे घारापुरीला जायला. तर आपल्यासोबत बघा बंटी पाटील आहे, सागर तर तुम्हाला ऑलरेडी माहित आहे, आज योगेश म्हात्रे आहे. तुझं नाव काय? देवराज म्हात्रे का? ना यश आहे ना आपला ऋषीचा भाऊ. पाऊस आलेला आहे आणि डोंगर बघल्यावर असं वाटतं महाबळेश्वरची सेम फिलिंग आलेली आहे, कारण का एकदम असं वाटतं एकदम स्वर्ग दिसतं समोर. इकडे बघा, जी रात्रीची डोल लावलेली होती सागरनी, कर्दी आहे, असंच मिक्स आहे बारीक बोंबील ना कोलंबी ना छोट्या छोट्या माकले आहेत, हे आपल्याला नाश्त्याला घेतलेले आहेत. तर समोर बघा आपण जेटीवरती होतो, तर जेटीवरून आपण चाललेलो आहे डोली लावायला. तर इकडे बघा बंटी भाऊच आपला डोलीच्या वरती जाल लावून ठेवतो, कारण का जेव्हा शिंगाले डोलीच्या बाहेर चिंबोरी झाली, शिंगाली मासे खायला येतात तेव्हा आपल्या जाल्यामध्ये अटकून जातात. नाही ही जरा नवीनच डोल वाटते म्हणा. किती डोली लावायच्या आहेत बंटी भाई?
चार.
चार डोली आहेत आपल्या. चार डोली बोलले तर भरपूर मच्छी भेटेल आपल्याला आज. आता आपण चाललेलो आपले जी डोली लावायची जागा आहे ना तिथे चाललेलो आहे आपण. आणि पाऊस भरपूर आहे इकडे बघा, तुम्हाला समजलंच असेल, कारण का भरपूर म्हणजे भरपूर पाऊस आहे आज. आणि जी पावसामध्ये मच्छी पकडायची वेगळीच मजा असते. लाटा कमी आहेत, लाटा असल्यावर भरपूर त्रास होतो. तर आपण पहिली डोल सोडायची सुरुवात केलेली आहे. भरपूर वेळ झाला आपण येऊन थांबलेलो, कारण का पाणी ना फिरला नव्हता. तर जसं पाणी फिरला तशी डोल सोडायची सुरुवात केलेली आहे. आणि जी वरती डोल दिसते ना ती नवीनवाली डोल आहे आणि खाली आहेत ते जुन्यावाले डोल आहे, कारण का डोली फाटतात सुद्धा पाण्याच्या प्रेशरमध्ये. इकडे बघा ते आतमध्ये बोंबील काटवण जे राहिलेलं असतं ते काढायला नाही भेटत वेळ, ते तसेच आहे डोलीमध्ये.
तो डोल बघा आपली पाण्यामध्ये सोडून झालेली आहे. जे थोडं काम आहे ते पण सागर पूर्ण करून घेतात. ती बघ तर दिल्ली आहे सोडून, बाकीचं काम जो राहिलेला आहे तो बंटी इकडून जी डोल आहे अजून बाकी तिला सोडून देतो. ही पहिली डोल आहे, अशीच आपले अजून 3 डोली आहेत, ते लावून मग जाणार आपण इथून. तर बघा आपली दुसरी डोल सोडायची सुरुवात केलेली आहे. पहिली झालेली आहे सोडून. आणि डोल बघा किती मोठी आहे, पूर्ण जागा घेरलेली आहे एक डोलीनी. 4 डोली आहेत आपल्या. आपली आहे ना तिसरी डोल सोडून झालेली आहे, तर आस्ते आस्ते पाण्यात चाललेली आहे. आणि बाहेर देशवरून जी बोट आलेली आहे, 2 छोट्या बोटी आलेल्या आहेत, तिला घ्यायला गॅसची बोट आहे. आता डायरेक्ट जाणार समोर आणि ती गॅस काय असं ते काढणार त्याच्यातून. तिला घ्यायला बघा छोट्या बोटी आलेली आहे, कारण का मोठी बोट कंट्रोल नाही होत म्हणून छोट्या बोट आलेल्या आहेत 2, आणि त्या धक्का लावून तिला नेतात तिकडं. तर आता आहे ना आपली चौथी डोल सोडलेली आहे आणि पाचवी डोल जी डेली लावतो आपण कोलंबीसाठी ती आतमध्येच आहे. खाली बोंबलांसाठी 4 डोली सोडलेली आहेत, कारण का बोंबील जास्ती पडतात, एवढे बोंबील राहत नाही डोलीवरती म्हणून 4 डोली लावलेली आहेत. योगेश बघा वरती बसलेला आपल्या जोडीला, नवीन मेंबर आहे आज. अर्धे मेंबर तिकडे आहेत आणि जी सकाळची मच्छी आहे इलीवरची ती आहे. आणि आपल्याला जेवायसाठी बघा बोंबील काढलेली आहेत, बोंबील कोलंबी वाकट्या सर्व मिक्स आहे. तर आता बघा आपण डोली लावून चाललेलो आहे, आपण घरी चाललेलो आहे जेवण बनवायसाठी. तर आपल्या समोरच डोली आहेत, तर डायरेक्ट येऊ आता दुपारी 2:30 वाजता डोली उचलायला. तर फायनली आता आहे आपण चाललेलो आहे डोली उचलायला. तर बघूया आपल्या डोलीमध्ये आज किती बोंबील भेटतात ते. इथे बघा बंटी बसलेला आहे, आपला भाऊच आहे बंटी, बघा फुल रील्स बनवायचे मूड मध्ये आहे. तर आपल्या डोली आहे खाली, इथे मधीच आहे जेटी, आपण चाललेलो आहे साईडून आणि आपण या जेटीला फिशिंग करतो. ही मोठी जेटी आहे, भरपूर सारे पर्यटक फिरायला आलेले आहेत, जाताना तुम्हाला दिसतच असतील. आणि आपलं मंदिर आहे वरती आणि योगेश बघा वरती बसलेला आहे, यश साईडला आहे ना. आता मच्छीचा ढिगार लागेल थोडे वेळाने. तर आपण चाललेलो आहे खाली, तर सर्वजण फुल मजाक मस्ती चालू आहे. बोंबील किती पडतील ते माहित नाही, सकाळी तर भरपूर बोंबील होते, पण या आपल्या जर जाराची भरती रिटर्न जाते खाली समुद्रामध्ये तेव्हा बोंबील भरपूर पडतात, पण आज किती पडतील ते माहित नाही. सकाळी इलीवरती तर भरपूर बोंबील होते. तर आपली डोल आहे खाली, तो आपला एक बोया दिसत असेल तिकडे आहे खाली डोल.
काय तरतच आहे ते.
तर आपली पहिली डोल खेचायची सुरुवात केलेली आहे. तर ऋषीने बघा आपला बोया खेचली. ऋषी बोलता बंटीनी, ऋषीचा भाऊ आहे, ऋषी आला आपल्या तोंडामध्ये. तर ही डोल पहिली, आपली पहिली डोल खेचायची सुरुवात केलेली आहे.
पाण्याला वाण बघा, मस्त जाम जोरात आहे. डोल खेचताना पण भरपूर मेहनत लागते. इकडे बघा आपली मंडळी कशी वरती बसलेली आहे मच्छी बघायसाठी. बंटी फुल स्माइल देते ना योगेश. यश बघा, यश पण शांती बसलेली आहे. तर बघा बंटीने आणि सागरने केलेली आहे डोल खेचायची सुरुवात. आता दोघा मिळून खेचतील, कारण का डोलीला भरपूर वजन असेल. मच्छी जर आल्यावर वरती बघायला भेटेलच तुम्हाला काय येते. पाण्याला वाण भरपूर आहे, पाऊस थांबलेला आहे आणि मोसम पण एकदम भारी आहे आता. तर पहिली डोल सोडलेली आहे, सांधे तिच्या साईडचे सर्व सोडलेले आहेत. तर बघूया इथे काय आलेलं आहे. पहिलेच काठी आहे, काठी वाकट्या समोरच बघा, वाकट्या काट्या आलेल्या आहेत, डोलीमध्ये अटकलेल्या. तर मामा, बंटी आणि सागर तिघे जण डोल ओढतात. पहिली डोल नवीनच डोल आहे आपली. डोली सुद्धा फाटतात, कचरा वाहत येतो. बोंबील बघा, जिवंत बोंबील आली. कुठे?
जिवंत बोंबील.
इकडे बघा जिवंत बोंबील. इकडे बघा, जेव्हा जिवंत बोंबील असतो तेव्हा असं असतं, आणि मार्केटमध्ये आल्यावर पूर्ण कलर त्याचा चेंजिंग होतं. इकडे बघा आरपार दिसतो, एवढा व्हाईट आहे बोंबील. इकडे बघा दुसरा बोंबील जिवंत, दोन्ही बोंबील जिवंत आहेत. यो तिसरा वाकटी काय काय. तर बघा मच्छी भरपूर वरती येते, छोटी मोठी जी वरच्या जाळ्यामध्ये अटकलेली असते आपले डोलीच्या. आणि जेवढे पण बाकीचा माल आहे तो सर्व लाचच्या खोंड्यामध्ये बघायला भेटेल. इकडे बघा वाकटी आलेली आहे आणि जिवंत वाकटी आहे. तोंडामध्ये दात बघा, जिवंत वाकटी बघा केवढी व्हाईट असते. इकडे बघा हलते, ह्यो एक बोंबील जिवंत, कलर बघा बोंबलाचा कसला भारी आहे. तर आपला मेन मच्छी आलेली आहे. मेन मच्छी बघा, डोलीचा खोंडा आलेला आहे. जी मच्छी आपल्याला आलेली आहे डोलीमधली ही सर्व आतमध्ये घाण येते, म्हणजे माती येते, चिखल, तर सर्व चिखल काढायची सुरुवात केलेली आहे. आता मच्छी वरती येते बघा. बाबा बाबा, हे काय मच्छीचा खजानाच आहे. बाबा बाबा बाबा, हे आटला बंटी.
लग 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 लग.
बाबा बाबा, हे काय आहे हे एवढं बोंबील? पहिलेच डोलीचे बोंबील, पहिलाच ढीक बघा बोंबलांचा, एवढा जागा नाही राहणार ओतल्यावर. चार डोली आहेत अजून. हे एवढे बोंबील, कचरा कचरा बोंबलांचा.
एकच डोले येऊन झाले का चार हे बघा किती आहे. चार कशाचे आहेत? एकच डोली आहे.
बाजूला बाजूला वरती वरती
शिंगाली लागल हो.
चला तर बोंबील मारायची केलेली आहे सुरुवात पलटी. इकडे बघा खजाना खजाना बोंबलांचा. हे काय आहे बाबा बाबा, एका बोंबील आहे बाबो बाबो, हे शिंगाली आलेली आहे. असं बोंबील भेटतील बघायला. इकडे बघा कशी आहे जन्नत जन्नत, बोंबलांचा खजानाच आहे चांगला.
जिवंत कर्दी.
गर्दी आलेली आहे बघा जिवंत व्हाईट वाली.
दोन
योगेश कसा वाटला?
अरे बोंबील बोंबील सगळे बोंबील.
हा
तीन वतून टाक.
सब बोंबील हे सेशन वाटते टाक ना मोठ्या.
कोलबी बघ कोलबी.
हे बघा बोंबील आलेले आहे,
हो गया.
कसे बोंबील आहे जिवंत.
कोलबी दे मोठी.
बोंबलांची अख्खी लॉटरीत लागलेली आहे आपल्याला, एवढे बोंबील आले खपणार नाही एवढे बोंबील आहे. इकडे बघा कसे ढिगर आहे बोंबलांचा. ही बाई हे सीट हे बाई, ही पण ते कोलबी टाकते मोठी फुल मच्छी आहे. आता निवडायला बसतो आणि सर्व मच्छी निवडून घेतो. एवढा बोंबील आलेला. आणि इथे बघा आपली दुसरी डोल खेचायची सुरुवात केलेली आहे. तर आपली बघा दुसरी डोल खेचायची सुरुवात केलेली आहे. तर दुसरी डोलीचा सांदा सुद्धा सोडलेला आहे. आणि इथे काय आलेलं आहे, मोठी वाकटी आहे का काय आहे माहित नाही, काहीतरी दिसलेलं आहे. सांदा तर वरती आलेला आहे. बघूया या डोलीमध्ये किती बोंबील आलेले आहेत. पहिली डोल तर तुम्हाला माहिती आहे भरूनच आलेली आहे, तर दुसरी डोलीमध्ये पण तेवढीच मच्छी असेल. ही वाकटी आलेली आहे पहिली. ऋषी कार दिला दे इथे ऋषी. इकडे बघा जिवंत वाकटी. इकडे बघा बोंबील आलेली आहे, बघ जिवंत बोंबील, धराधर बोंबील येतात. तर चला आपली डोल वरती आल्यावर तुम्हाला दाखवतो किती डोलीमध्ये मच्छी आलेली आहे ते. तर डोल खेचून घेतो, भरपूर मच्छी आलेली आहे तिथे बघा. बोंबील काट्या सर्व काही मच्छी अटकलेली आहे आपल्या जाल्यामध्ये. जास्ती डोलीमध्ये बोंबील आणि मांदिलीच आहेत, बारीक आहेत मांदिली आणि ढोमी आहेत. पहिली डोलीचा शेरा अजून बाकी आहे भरपूर. तर आपल्या दुसऱ्या डोलीच्या वरती आलेली आहे. बापा बाबा याच्यात बी खोंडा तेवढाच भरलेला आहे. ही का बारीक मच्छी आलेली आहे. तर समोर बघा जे आपली डोलीची मच्छी आलेली आहे त्याच्यातून जेवढी माती आलेली असते तेवढी झटकली जाते, म्हणजे बाहेर काढली जाते. आणि जेवढी मच्छी आहे ती वरती आली जाते. आणि जी जेवढी मच्छी आली ना ती 20-25 किलो मच्छी आलेली आहे. अख्खा डोल भरून आलेली आहे आपली. बापा बापा एका बोंबील झाली आहे. त्या वरती आले एक जण हातला पण
एकाने हात्या एक साइड.
बापा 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 बापा, कचरा कचरा आहे, उचलत नाही. पाच पाच सहा सहा जणांना उचलत ना. यो का खोंडा भरली. हा
पोचा बघच ना.
कुठं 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 पोहोचा नाही. शेवण शेवण बोलता आपले हे आहे, आपले काय बोलता इचार, नाव पण विसरून गेलतो मी पण. हे काय एवढं बोंबील आले, दोन डोलीचं बोंबील बघ. तर चला आपली दुसऱ्या डोलीची मच्छी पलटी मारून घेऊया. एवढा शिंगाल्याची साईज बघा, काय शिंगाला आलेलं आहे. हे का बोंबील झाले, हे असे कुठे बोंबील पडतात. एवढा शिंगाल्याची साईज बघा, ही बघ कसली साईज आहे. जागा नाही उभा राहायला, एवढे बोंबील भरलेले आहे. हे चला इकडे फेक. इकडे बघा, हा आपल्या डोलीमध्ये मोठा शिंगाला आलेला आहे. काटा मारता शिंगाला, शिंगाला आलेला आहे मोठावाला. इथे बघा अजून एक छोटा शिंगाला आहे. आणि सागर बघा बोंबील पलटी मारतोय. इथे काय आलेला आहे, यो आपला छोटावाला कोतेरा मासा. इथे बघा वाकटी बघता, वाघ एक वाकटी आलेली आहे, मोठी वाकटी आहे इथे पण. इथे बघता तुम्ही अजून एक शिंगाला आलेला आहे. इथे बघा मोठा बोंबील आलेला आहे. मच्छी यश कसा वाटला बोंबील बघून? हा फुल डेंजर एकदम, म्हणजे असं काम ना बोंबलांचा डेंजरच झालेला आहे.
बनवलेलं
सागर अजून एवढेच येतील का कमी जास्ती का?
जास्त
बघ इथे एवढी जागा अजून ठेवायला पण जागा नाही राहणार. तर आपली दुसरी डोलीचे बोंबील एवढे आहे, अख्खी होडी भरलेली आहे आपली पुढची, उभं राहायला जागा नाही एवढे बोंबील आहेत. अजून बोंबील आपले यायचे बाकी आहे, कारण का सागरने केले आहे तिसरी डोल खेचायची सुरुवात. अजून 4 डोली आहे, म्हणजे भरपूर बोंबील इथे उभा राहायला जागा नाही राहणार, एवढे बोंबील भेटतील आपल्याला बघायला. हे कमी थर आहे ना, मिनिमम 50 किलो क्रॉस असतील एवढे बोंबील आहेत. समोर बघा तिसऱ्या डोलीचा खोंडा आलेला आहे आणि केलेली आहे सुरुवात धुवायची, कारण का त्याच्यात वालू माती येते, चिखल येते, कारण का ती सर्व माती काढली ना मग माश्यावरती डायरेक्ट पलटी मारायची आहे. एकदम स्वच्छ बोंबील दिसतात मग.
पुरा होता.
हो, तू पुरण धर, पुरण.
पुढं नु हा.
उठणार नाही. चला तर केलेली आहे सुरुवात. याच्या याच्यामध्ये मांदिली तर भरपूर दिसतात बोंबील. तर सागरने मच्छी जास्त आहे म्हणून खोंडावरती घेतलेला आहे. तो पलटी मारेल, त्याच्यानंतर पूर्ण डोलवरती येणार. आणि माकले आलेले आहेत बघा इकडे बघा, निस्ती बोंबील आणि ढोमी जिवंत. काय तो बघ शिंगाला बघा किती मोठा आलेला आहे. शिंगाला आलेला आहे एक मोठा भरपूर शिंगाला एक मोठा बोंबील आहे.
एकदा घे नाही थंड.
इकडे बघा सागर आपली जी आसू आहे ती मारून थोडी थोडी मच्छी काढतं, कारण का वजन जास्ती होतं डोलीला. शिंगाला राहिलेला आहे खाली, भरपूर मस्त मच्छी आलेली आहे. आता जी लाटची डोल आहे ती पूर्णच घेतलेली आहे. तर समोर बघा आपली चौथी डोल केलेली आहे, सुरुवात खेचायची. तर ही लास्ट डोल आहे. तर लास्ट डोलीमध्ये पण तेवढाच मावरा असेल जेवढा 3 डोलीमध्ये आपल्याला सापडलेला आहे. ती डोल खेचून घेतोय,
त्याचा हात लावू तर हात लावू यार बा, दोघांना हात लावू.
ती डोल भरून पडलेली आहे.
ये ते तिकडे या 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 या.
ए जा तू, ए बंटी हात लावजा बंटी तू
बाजूला तू अख्खं ना.
असं असं
ए या जरा या.
जा हात लाव भाऊ.
अरे जाऊ ये.
चला तर बघा 5 जण डोलीला हात लावताना आपले. हो बाजूला भाऊ साधा.
ते बाजूला, ते बाजूला घेऊन ये चल.
एका बोंबील आले, एका बोंबील आले का ऋषी? 30 किलो 30 किलो 30 किलो 30 किलो बोंबील असतील आराम के साथ.
50 किलो होतील.
50 होतील का? ये खोंडा भरलेला आहे, खोंडा कसा आहे खोंडा भरलेला ना.
50 किलो जास्त.
आता आपण जाऊ डायरेक्ट न्हावेला बोंबील घेऊन विकायला डायरेक्ट. तर आपण बघा निघलेलो होतं तर आपली होडी बंद पडलेली. तर आता होडी चालू झाली, आपण परत चाललेलो नाव्याला. तर नावाचा समोर झालेला आहे. आणि एवढे बोंबील तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसतच असणार. कधी कधी काय होते का बोंबील जास्त असले ना कमी दिसतात व्हिडिओमध्ये, पण इथे एवढे बोंबील आहे का कमी दिसायलाच नको, एवढे बोंबील आहेत. तर फायनली आपण पोहोचलेलो आहे न्हाव्याच्या जेटीवरती. ना आज भरपूर वेळ झाला कारण का आपली होडीच बंद पडली, पण नंतर फायनली चालू झालेली आहे. आणि तेव्हा एवढा आनंद झाला ना होडी चालू झाली, कारण का आपण घरी जायला सुद्धा लेट झालेलो आहे. तर फायनल मित्रांनो आपण बाहेर आलेलो आहे. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनलला करा सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.